Kolhapur महापालिकेच्या वतीनं मृतदेहांवर मोफत अंत्यसंस्कार केले जातात. केवळ लाकूड, शेणी आणि कापूर याचा वापर करून Kolhapur आतच अत्यंत शास्त्रशुद्धपणे दहन प्रक्रिया केली जाते. पण स्मशानभूमीलाच शेणी पुरवठा करणाऱ्या ग्रामीण भागातील लोकांचे सुमारे 11.5 लाख रुपये गेल्या 5 वर्षात थकीत आहेत. एकीकडे महापालिकेशी निगडीत कोट्यावधी रुपयांच्या घोषणा केल्या जातात, पण शेणी अभावी मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यात अडचणी येत आहेत हे स्पष्ट होऊनही महापालिका प्रशासन शेणी खरेदीसाठी योग्य पावलं उचलू शकत नाही, ही खरी शोकांतिकाच आहे. गेल्या अनेक वर्षांपासून Kolhapur महापालिकेच्या वतीनं मृतदेहांवर मोफत अंत्यसंस्कार होतात. त्यासाठी महापालिकेच्या वार्षिक अंदाजपत्रकात शेणी खरेदीसाठी म्हणून 15 लाखांची तरतूद केली जाते. त्याचवेळी शहरातील अधिकृत वृक्षतोडीनंतर संबंधित ठेकेदारानं तोडलेल्या झाडांचं लाकूड महापालिकेच्या स्मशानभूमीकडे जमा करणं बंधनकारक आहे. त्यामुळं स्मशानभूमीकडे लाकूड फाटा मोफत उपलब्ध होतो. दुसरीकडे Kolhapur आतील काही दातृत्वशील व्यक्ती, संस्था आणि तरुण मंडळांकडून शेणीदान उपक्रम राबवला जातो. त्यातून वर्षभरात सुमारे 10 लाख शेणी स्मशानभूमीकडे जमा होतात. प्रत्यक्षात एका मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी सरासरी 500 शेणी आणि 120 किलो लाकडाचा वापर होतो. वर्षाला साधारण 4 ते 4,500 मृतदेहांवर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होतात. म्हणजेच एका वर्षात साधारण 20 लाख शेणींची गरज भासते. त्यापैकी 50% म्हणजे 10 लाख शेणी जनतेकडून मोफत येतात, तर 10 लाख शेणींचा खर्च महापालिकेला करावा लागतो. 2.5 रुपयांना एक शेणकूट असा दर गृहीत धरला तर महापालिकेला सुमारे 25 लाख रुपये शेणकुटासाठी खर्च करावे लागतात. पण त्याचवेळी एक मेख आहे. स्मशानभूमीला दान स्वरूपात वर्षाला किती शेणी येतात याची नेमकी आकडेवारी महापालिकेकडून जाहीर होत नाही. त्यामुळं अंदाजपत्रकातील तरतुदीपेक्षा शेणी खरेदीवर महापालिकेला 2.5 ते 3 पट खर्च करावा लागतो. दुसरीकडं पंचगंगा स्मशानभूमीत विद्युत आणि गॅस दाहिनीचा पर्याय अस्तित्वात आहे, पण त्याला लोकांचा फारसा प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळं सध्या तरी महापालिकेला शेणी विकत घेण्यावाचून पर्याय नाही. गेल्या 45 वर्षांपेक्षा अधिक काळ Kolhapur महापालिका गिरगावातील सरदार मेढे आणि ज्ञानू पुणेकर यांच्याकडून शेणी विकत घेते. पण या शेणी पुरवठादारांचे गेल्या 5 वर्षात महापालिकेनं 11,52,000 रुपये देणं थकवलंय. त्यामुळं त्यांनी महापालिकेला शेणी पुरवठा करणं थांबवलं आहे. माणसाच्या अंत्यसंस्कारासाठी आवश्यक असलेल्या शेणी खरेदीसाठी सुद्धा महापालिकेकडं पैसा नाही, हा दिखावा आहे की संवेदनशून्यतेचा निगरगट्ट कारभार आहे, याचं उत्तर मिळत नाही. एकीकडं शहराच्या विकासासाठी 100 कोटी आणले, 1000 कोटी आणले अशा घोषणा होतात, पण मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी शेणी देणाऱ्यांना त्यांचे 11.5 लाख रुपये महापालिका देऊ शकत नाही, यापेक्षा दुसरी शोकांतिका नाही.